मिरज येथे गणेश तलाव रोड येथील धाडस चौक या ठिकाणी चांगली अशी स्वागत कमान उभारण्यात आलेली असून नारळ फोडून घोषणा देत कमानीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. युवा सेना मिरज शहर प्रमुख पहलवान कुबेरसिंग राजपूत यांच्याकडून नवरात्रीनिमित्त धाडस चौक मिरज येथे भव्य स्वागत कमान उभारण्यात आली. या कमानीचं उद्घाटन आज करण्यात आलं आणि यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश पाटील, शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, महादेव हुलवान, महिला आघाडी सांगली जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, विधानसभा प्रमुख सुगंधा माने, तालुका प्रमुख नीता आवटी, शहर प्रमुख सोनाली भोसले, उपजिल्हा प्रमुख सरोजिनी माळी, उपशहर प्रमुख आनंद राजपूत, गिरीश जाधव, पिंटू पाटील, प्रशांत मोतुगडे, अब्दुल मोमीन, एमडा घोडके आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज मिरज शहर युवा सेनेच्या वतीनं जे दसऱ्यानिमित्त आमची शिवसेनेची जी कमान आहे ती कमानीचं आज उद्घाटन झालेलं आहे. त्या उद्घाटनाप्रसंगी आपले युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेशदादा पाटील, तसेच युवा सेनेचे शहर प्रमुख आपले कुबेरसिंग राजपूत, आपले शहर प्रमुख महादेवजी उलवान, जिल्हा अध्यक्ष मनीषाताई पाटील व सर्व महिला आघाडी, सर्व युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते मिळून आज मिरज शहर युवा सेनेची दुर्गा दौडीची व नवरात्रीची कमान आज धाडस चौकामध्ये आज आम्ही बसवलेला आहे. त्याच्या मोठ्या धूमधडाक्यात आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे.